होय, कुठं आली?
बस स्टँडवर.
सोडा जा आता, जायचं गपचिप इथं सोडले आणून.
चाललेच काय, थांबा ना.
बॅग उचलायची इथं काल ठेवली हो इथं दिसली का?
इष्ट तरी येऊ देत का? जाऊ देत तसं जावं.
वाट बघत बसायचं ते एसटी लगेच. एसटी काय तुमच्यासाठी थांबत येत नाही इथं.
हा, वाट थांबायचं, जागा बिगा पकडून द्यायची आणि मग निघायचं.
पुरेल द्यायचं माझ्यापाशी.
लय हुशार आहे की पुरलं तर माझ्या.
होय.
पुरला घेऊन जाणार आहे.
माझ्यावर येते ना?
नाही मग.
येत नाही असं बाबा. काय झालं की यायला तयार होते.
लगेच जायला तयार. काय येणार बिणार नाही, तुला पण घेऊन जात असते. हो नाही होत बघा आता.
तर मित्रांनो, म्हणजे तसं काय नाही, आम्ही चाललोय गावाला, तिच्या बहिणीकडे चाललोय.
नाही हो, मला सोडायला चालत काय आमच्या आमच्या गावाला माहेरला. हो, कुठं बोलाव का?
कायमचं सोडून येतो तिला काय आता. आता मला लागले आहे ना कधी कायमचं मला सोडून येणार काय?
मम्मीला सोडून नाही, तुला घेऊन राहणार आहे मी. तुला काय?
आम्ही सोडून येईल तिथं. अय दिदो, इकडे बघ दिदो. अय, मम्मीला सोडून यायचं ना? आहे का दिदू पण म्हणते सोडून यायचं.
नाही म्हणाले.
तर बस स्टँडवर आलतो मित्रांनो. आज बघा एखादंच पंढरपुरात असल्यामुळं गर्दी बघा इष्टांना. इष्टी आले तर ती गर्दी बघा मागं. भयानक गर्दी पडली बघा इथं. जे इष्टी येईल ते बघा किती भरून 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 यायला लागली. स्टँडवर आज एखादंच असल्यामुळं गर्दी भरपूर आहे बघा. जायचं इष्टी लागायचं आमचं भरपूर अवघड आहे बघा. ऐ, बघा जांभळ्या द्यायला लागल्या आता मी आलो.
सकाळी 4 वाजता उठून बसवले तर.
द्या तुम्ही जांभळ्या द्या.
कधी उठून बसवले? 4 वाजता.
काय करते मामा हा? तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. टाटा तर करा.
टाटा टाटा.
अय, टाटा असं करते काय टाटा?